तिकाटणं. लेखक Abhaysinh Jadhav. भाग पहिला. घट्ट मफलर गुंडाळून सुताराचा दत्ता कुडकुडत गावाच्या हागणदारीकडे चालला होता. अजून उजाडलं नव्हतं. त्यात गावाला करड्या धुक्याचा वेढा पडला होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूनं दाट जंगल होतं. अंधारात दबा धरून बसल्यागत दोन्ही बाजूंची झाडं रस्त्यावर वाकली होती. गावाचं तिकाटणं जवळ आलं तसे आपोआप त्याचे पाय कापायला लागले. हे रोजचंच होतं. बरोबर तिकाटण्याला होती न्हालेली हाडळ. एखाद्या बाईनं केस धुवून मोकळे सोडल्यावानी ते वडाचं झाड दिसायचं. इथं दुसरं काय नव्हतं तेव्हा बी ही झाड इथंच होतं असं गावातली माणसं छाती ठोकपण म्हणायची. तिघा चौघांनी एकत्र मिठी मारली तरी बुंधा मावणार नाही एवढा झाडाचा घेर होता. पारंब्याच्या जंजाळात तर पुरतं हरवून जायला व्हायचं. दत्ता तिकाटण्यालाच आला होता. वाऱ्याची मंद झुळूक आली आणि पारंब्या हल्ल्यागत झाल्या. त्याच्या हातातली बॅटरी झाडाच्या बुंद्यापाशी पडली आणि तो उडालाच. कोणाचे तरी तांबडे लाल डोळे त्याच्यावरतीच रोखलेले होते. जय बजरंगबली, जय बजरंगबली, जय बजरंगबली. त्यानं मारुतीचा धावा सुरू केला आणि त्याला जोराची कळ आली. त्यानं पळायलाच सुरुवात केल्यानं हातातलं टमरेल्यामधलं पाणी सांडायला लागलं. मात्र जरा पुढे आल्यावर करकचून ब्रेक मारल्यागत तो जागीच थांबला. बरोबर वडाच्या बुंद्याला कोणीतरी पडल्यागत वाटत होतं. तो जरा पुढे सरकला. अजून जवळ गेल्यावर त्याला पाय आणि पॅन्ट दिसली. बॅटरीचा झोत त्यानं हळूहळू वर सरकवला. कोणीतरी पालथं पडलंय असं वाटत होतं. फडफड फडफडफड आवाज करत एक पाकोळी उडून गेली. बजरंगा वाचीव बाबा बजरंगा. त्यानं हाय नाही ते बळ एकवटलं आणि बॅटरी तोंडावरती मारली. चंदू शेठ. त्याचा शब्द घशातच अडकला. मग त्यानं बेंबीच्या देठापासनं मारलेली बोंब गावभर घुमली. निमगाव तालुक्याचं गाव असलं तरी होतं खेडच. गावातली पिवळी रंग उडालेली 3 मजली इमारत म्हणजे तिथलं एकमेव हॉस्पिटल. तिथंच तिसऱ्या मजल्यावर चंदूशेठला ॲडमिट करण्यात आलं होतं. कुठे कुठे गेली ती नर्स? आप्पांना एका सेकंदासाठी एकटं सोडायचं नाही म्हणून सांगून गेलतो का नाही मी? बाडव्यानं तुम्ही काय झोपा काढायला आला का? अविनाशचा
Sample complete. Ready to continue?